आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आमदार महेंद्र थोरवे यांचे खंदे समर्थक उबेद पटेल यांनी सोडली साथ. अजित पवार गट राष्ट्रवादी गटात केला जाहीर पक्ष प्रवेश. खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं नगरपालिका हद्दीत अनेक राजकीय घडामोडी होत असताना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे निकटवर्तीय त्यांचे साथ सोडत अन्य पक्षात सामील होत असताना आमदार थोरवे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असणारे उबेद पटेल यांनी त्यांची साथ सोडत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षप्रवेश केल्यानं उबेद पटेल यांच्या पक्षप्रवेशानं आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का मानला जात आहे. उबेद पटेल आमदार महेंद्र थोरवे यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून काम करत असताना उमेद पटेल यांना आमदारांनी मागील नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्वीकृत नगरसेवक म्हणून घेण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आमदार महेंद्र थोरवे यांनी ते आश्वासन पाळलं नाही. तरी सुद्धा पुढील काळात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कामे होतील या आशेनं उबेद पटेल हे निस्वार्थी व निष्ठेनं महेंद्र थोरवे यांचे काम केलंय. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत उबेद पटेल यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे काम करत मेहनत घेत मताधिक्य मिळवत देत प्रामाणिक काम केलं. मात्र पुन्हा उबेद पटेल यांना आमदार थोरवे यांनी नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारीपासून लांब ठेवत फसवल्यानं उबेद पटेल यांनी पक्षातील वारंवार होणाऱ्या बंडाळीला कंटाळत अजित पवार गट राष्ट्रवादीची कास धरत जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलाय. त्यामुळे आमदार थोरवे यांना एका मागोमाग एक मोठे धक्के मिळत असल्यानं खोपोली शहरात मोठी चर्चा सुरू आहे.